दिवामधील तब्बल तेरा वर्षांपासून बंद अवस्थेमध्ये असलेल्या बेतवडे येथील जलकुंभामुळे दिवसेंदिवस तीव्र पाणी टंचाई नागरिकांना भेडसावत आहे. दिवसेंदिवस तीव्र होत चाललेल्या पाणी टंचाईचा आता निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीकडून अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये जलकुंभाच्या पारंपरिक विधीनुसार श्राद्ध देखील घालण्यात आलं. यावेळेला हे केवळ श्राद्ध नाही तर जनतेच्या संयमाचा अंत आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया दिवा शहर महिला संघटक ज्योती राजकांत पाटील यांनी व्यक्त केली. त्या पुढे म्हणाल्या की अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांमध्ये मोडणाऱ्या पाण्यासाठी आज आम्हाला श्रद्धांजली द्यावी लागते, पण प्रशासनाला ह्याचं काहीही वाटत नाही, हे दुर्दैव आहे. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी हातामध्ये फलक घेत आणि जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध देखील व्यक्त केला. याआधी देखील ठाणे महापालिका आयुक्तांना लेखी निवेदन देऊन जलकुंभ कार्यान्वित करण्याची मागणी करण्यात आली होती, मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्यामुळे हा तीव्र मार्ग अवलंबल्याचं देखील पाटील यांनी सांगितलंय. येणाऱ्या काळात जर पाणी टंचाईची समस्या सोडवण्यात आली नाही आणि जलकुंभ पुन्हा एकदा सुरू करण्यात आले नाही तर यापेक्षा देखील मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, असा देखील इशारा त्यांनी दिला आहे.
आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहर सर्वप्रथम मी सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानते आणि श्राद्धाचा महिना चालू झालेला आहे. गेल्या बारा वर्षापासून हे जलकुंभ उभे केले आहेत, मात्र या जलकुंभातून दिवा शहराला एकही थेंब पाणी मिळत नाही, म्हणून आम्ही हे आंदोलन घेतलं आहे. आणि या आंदोलनासाठी आमचे विभाग प्रमुख योगेश निकम यांनी हे केसांचं दान करून हे श्रेष्ठ दान केलेले आहे. कुठेतरी प्रशासनाला जाग आली पाहिजे. नागरिक कर भरतात, पण या कराचा पैसा हा आमचा वाया गेलेला आहे. या जलकुंभाची चौकशी झाली पाहिजे आणि ज्या जलकुंभात जे अधिकारी आहेत, प्रशासनाचे अधिकारी आहेत, ठेकेदारी आहेत, जे काही नगरसेवक आहेत, त्यांच्या काळात जो हा निधी मंजूर झालेला आहे, हा निधी कुठेतरी नागरिकांचा वाया गेलेला आहे. तर या निधीची सखोलपणे चौकशी झाली पाहिजे आणि या जलकुंभातून आम्हाला जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन छेडतच राहणार.
एक मिनिट, एक मिनिट.
प्रशासनाला आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत, आंदोलन केले आहेत, मात्र प्रशासन या जलकुंभाची माहिती देण्यास टालाटाल करत आहे. कुठेतरी या अधिकाऱ्यांचे हात या जलकुंभात माखलेले आहे आणि हे जलकुंभ गेल्या अनेक वर्षापासून उभे आहेत, मात्र या जलकुंभाचे स्मारक झाले, आता श्राद्धही घातले, तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की कुठेतरी जाग घेऊन या जलकुंभातून दिवा शहराला पाणी मिळेल अशी त्यांनी सोय करून दिली पाहिजे.
पाण्याची टाकी इथं काय?
असू शकतं, माहिती नाही याचं मागचं कारण.
कारण आम्ही आल्यानंतर पाहिलं तर बाटल्याच बाटल्या पडलेल्या होत्या इकडे.
इथे जे पालिका प्रशासन कर्मचारी आहेत ते दिवस रात्री जलकुंभाच्या इथे काय करतात ते माहिती नाही, पण प्रशासनाने कुठेतरी याचे गंभीरतेने पावलं उचलावीत.
स्थानिक नगरसेवकांचं काय म्हणणं आहे? ते ते पाठपुरावा करतात की नाही?
नगरसेवकांनी दिव्याचा विकास करतात म्हणून सांगितलं, पण हे सांगाडा उभा करून दिव्याचा विकास झालाय का हे मला तरी माहिती नाही. दिव्याचा विकास कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, नागरिकांच्या सोयी आहेत त्या लक्षात घेऊन इथले माजी नगरसेवक आहेत ते सत्ताधारी आहेत, त्यांनी दिव्याच्या विकासाकडे लक्ष दिले पाहिजे. जर जलकुंभातून पाणीच मिळत नसेल तर हे जलकुंभाचं सांगड उभं केलं कशासाठी?
अनेक वर्ष दिवेकरांचा प्रश्न आहे, पाण्याचा हा प्रश्न कधी सुटणार?
माझ्या माहितीप्रमाणे तर गेल्या पाच पाच वर्ष तरी हा दिव्याचा प्रश्न सुटणार नाही, कारण तर तसे ठोस उपाययोजना यांनी केलेली नाहीयेत. आणि प्रशासन अधिकारी जे नगरसेवक आहेत याच्यात या अभ्यासू व्यक्ती पाहिजेत, जेणेकरून दिव्याचा विकास घडवतील, विका दिव्याचा विकास झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून जनतेने आता तरी पुढच्या पा याच्यात निवडणुका महानगरपालिकेच्या येतील, त्यांनी विकास करतील असे नगरसेवक निवडून द्यावे.
दिवेकरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम होतं, त्याला पाणी पुर पाणी पोचतं, पण दिव दिवेकरांना नागरिकांना पाणी भेटत नाही.
दिव्यात सत्ताधारी आहे, ते बांधकामाच्या त्यांच्या डोक्यावर हात आहे आणि बांधकाम करणाऱ्या लोकांना पाणी मिळतो, मात्र जे कर भरतात त्यांना पाणी मिळत नाही, त्यांना पाण्यासाठी वनवन फिरावा लागतो.